प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आपला विशेष कार्यक्रम. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल ते पाहत आहोत आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. panchakarmaतील नस्य हे कर्म दोष विशिष्ट नसून ते अवयव विशिष्ट आहे. खांदे, मान, नाक, डोळे, कान, घसा, तोंड आणि डोके या सर्व अवयवांवरील व्याधींवरती नस्य कसे बरं कार्य करते हे पाहूयात वैद्य रत्नप्रभा नाले चौधरी यांच्याकडून आजच्या भागात. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
नासा ही शिरसोद्वारम म्हणजेच काय, तर नाक किंवा नासा हे तुमच्या शिराचं म्हणजेच मस्तिष्काचं द्वार म्हटलं जातं आणि शिरापर्यंत पोहोचण्याचं म्हणजे मस्तिष्कातल्या व्याधींना निर्हरण करण्याचं किंवा त्या व्याधींसाठी काही औषधी पोहोचवण्याचं काम हे नासाद्वारे किंवा नाकाद्वारे केलं जाऊ शकतं. आणि अशा ह्या नासाला नाकाद्वारे केल्या जाणाऱ्या उपकर्माला आपण म्हणतो नस्य. खरं तर नस्य ह्याचा फायदा ऊर्ध्वजत्रुगत व्याधींसाठी फार उत्तम होतो. ऊर्ध्वजत्रुगत म्हणजेच खांद्यापासून वरच्या, मानेपासून वरच्या सगळ्या अवयवांना बळ देण्याचं काम किंवा सगळ्या विकारांमध्ये उत्तम फायदा देणारं असं हे नस्य असतं. ग्रंथांमध्ये नस्याचा वेगवेगळ्या प्रकारांचा उल्लेख केलेला आहे. अवपीड नस्य, धूमनस्य, मापन नस्य, प्रतिमर्श नस्य, शोधन नस्य. पण पंचकर्मामध्ये प्रामुख्याने शोधन नस्याचा अवलंब आपण करत असतो. शोधन नस्यासाठी विविध घृतांचा म्हणजे तुपांचा, औषधीयुक्त तुपांचा, तेलांचा किंवा चूर्णांचा आपण वापर करतो. याच्यामध्ये चित्रकादी तेल असेल, अणुतेल असेल, प्रतिमर्शामध्ये शिग्रू चूर्ण असेल, यष्टीमधू चूर्ण असेल, अशा चूर्णांचा, तेलांचा आणि घृतांचा वापर नस्यामध्ये केला जात असतो. नस्य हे जरी खूप सोपं वाटणारं कर्म असलं, म्हणजे नाकामध्ये फक्त तेल किंवा तुपं टाकणं एवढंच वाटत असलं तरी ह्याला सुद्धा प्रधान कर्माचा दर्जा दिलेला आहे. आणि म्हणूनच पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म अशा तीन टप्प्यांमध्ये नस्यसुद्धा केलं जातं. पूर्वकर्मामध्ये वमन आणि विरेचनासारखं स्नेहन आणि स्वेदन, मात्र इथे स्नेहन हे फक्त चेहऱ्याच्या भागाला आणि तेही मृदू स्नेहन अपेक्षित असतं. मृदू स्नेहनाबरोबरच स्वेदन म्हणजे औषधीयुक्त काढ्यांचा वाफ देणं आणि त्यानंतर प्रधान कर्म म्हणजे नस्य. नाकामध्ये आपण तेल, तूप किंवा चूर्ण ह्यांचा वापर करत असतो. आता पश्चात कर्म म्हणजे प्रधान कर्म झाल्यानंतर पश्चात कर्म करत असताना औषधांचं धूपन देणं किंवा धूम देणं हे पश्चात कर्मामध्ये नस्याच्या सांगितलेलं आहे. नस्य करत असताना मानेच्या खाली म्हणजे खांद्यांच्या खाली विशिष्ट पद्धतीने उंचवटा निर्माण केला जातो, जेणेकरून नाक आणि खांदे यांच्यामध्ये सरळ रेषेमध्ये येऊन तेल किंवा घृत टाकत असतो, त्याचा मार्ग हा अवरोधित होणार नाही अशा पद्धतीने नाकामध्ये ते टाकले जात असतात. नस्यकर्म विशेषतः कुठल्या कुठल्या व्याधींमध्ये केलं जातं तर शिरशूल असतील, दातांचे विकार असतील, मानेचे विकार असतील, मानेमध्ये गॅप असणं किंवा हाडं झिजणं, मानेची हाडं झिजणं, शुक्रदोष असेल, स्वरभेद असेल, नाकाशी रिलेटेड विविध आजार असतील, व्याधी असतील, पॅरालिसिस असेल किंवा अर्धावभेदक म्हणजेच अनेकविध वाताच्या रोगांसाठी प्रामुख्याने नस्य केलं जातं. नस्य हे कर्म बरेच वैद्य घरच्या घरी सुद्धा करायला सांगतात, त्यामुळे घरी नियमित नस्य गोघृताचं किंवा गाईच्या तुपाचं सुद्धा केल्याने उत्तम फायदे होतात. निद्रानाश असेल किंवा झोपेशी रिलेटेड आजार असतील अशांमध्ये गोघृताचं नस्य नियमित रात्रीच्या वेळेला घरी करण्याचे सुद्धा अनेक फायदे आणि उत्तम फायदे तुम्हाला दिसू शकतात. निद्रानाश किंवा झोपेशी रिलेटेड स्ट्रेस असेल, हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, अशा सगळ्या व्याधींमध्ये नस्याचा उत्तम फायदा होऊ शकतो. नस्याचा मणक्यांच्या विकारांमध्ये बांबूपासून बनवलेल्या चूर्णाचा किंवा बांबूपासून सिद्ध केलेल्या घृताचा म्हणजेच तुपाचा उत्तम फायदा सांध्यांच्या जोडण्यासाठी हा होऊ शकतो आणि अशा अनेकविध नस्य प्रकारांचा वापर तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने नक्कीच करू शकता. स्त्रियांच्या विकारांमध्ये मासिक पाळीच्या वेगवेगळ्या आजारांमध्ये सुद्धा नस्याचा उत्तम फायदा होऊ शकतो, कारण मासिक पाळीच्या विकारांमध्ये स्त्रियांच्या हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा स्ट्रेस हा प्रामुख्याने आढळतो आणि अशा स्ट्रेसला बॅलन्स करण्यासाठी किंवा हॉर्मोन्सला बॅलन्स करण्यासाठी नस्याचा उत्तम फायदा होतो. परिणामी नाकातून टाकलेलं जे काही द्रव्य आहे किंवा औषधी तूप किंवा तेलं आहेत ह्यांचा डायरेक्ट इफेक्ट हा तुमच्या हॉर्मोन्सवरती किंवा तुमच्या हायपोथॅलॅमसवरती होतो आणि शिराद्वारे त्याचा फायदा हा हॉर्मोन स्टॅबिलाइज करण्यासाठी होतो आणि नस्य हा तुमच्या हॉर्मोन्सला स्टेबल करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या हॉर्मोनल इम्बॅलन्सला बॅलन्स करण्याच्या दृष्टीने किंवा त्या विकारांचं निर्हरण करण्याच्या दृष्टीने नक्कीच होऊ शकतो.
वैद्य रत्नप्रभा यांनी दिलेल्या नस्य या कर्माची माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल याची खात्री आहे. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुते हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडत असेल अशी आशा वाटते. बघत रहा तुमचं आमचं Vishwashanti Darshan हे चॅनल. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार.